So hi hello good morning guys. So guys, आज आपण बनवणार आहे आळीव म्हणजे त्या खीर आणि लाडू पौष्टिक कसे बनवतात ते बघायचे आहेत. कारण थंडी बाहेर भरपूर पडलेली आहे, लहान मुलासाठी तर खूपच चांगले असतात आणि आपल्यासाठी सुद्धा चांगलं असतं. कंबरदुखी, हाडाचे वगैरे जे काही प्रॉब्लेम असतात तर ते लाडू खाल्ल्याने, आळूचे लाडू खाल्ल्याने खूप चांगलं त्याचा फरक पडतो. केसांसाठी, आपल्या स्किनसाठी तर खूपच उपयुक्त असतात. तर चला बघूया आपण कशी बनवतात अळीवची खीर आणि लाडू छानपैकी. तर गाईस चला चालू करूया आपण. आणि हो गाईस, जर माझ्या चॅनलला कोण नवीन पहिल्यांदा बघत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ खास व्हिडिओ हा लास्टपर्यंत नक्की बना, बिना स्किप करता, तरच त्याचे फायदे तुम्हाला नक्की माहिती पडतील. तर चला बघूया आपण.
सो गाईस, कशी वाटली तुम्हाला अळीवची खीर आणि लाडू? खूप चांगले वाटले ना? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. So bye bye.